नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पारनेर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दुपारनंतरची ताजी अपडेट आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो पारनेर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पारनेर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 3658 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पारनेरमध्ये कमीत कमी दर मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजे सरासरी भाव 3600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पारनेरमध्ये 4500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पारनेरचे कांदा बाजार भाव.